मित्रांनो बघा, तुम्हाला माहीत आहे की आपण डिजिटल विषय रोज काही ना काहीतरी नवीन नवीन विषयावरती काही ना काही गोष्टी करत असतो, गप्पा करत असतो. पण आजचा पण व्हिडिओ त्याच पद्धतीने थोडासा वेगळा आहे, बिज याच्या फेसबुक रिलेटेड आहे. आणि फेसबुकमध्ये बघा आपल्याला आता माझ्याकडे तरी अशी पद्धत आहे की मी Instagram Facebook दोन्ही लिंक करते. आता Instagram Facebook दोन्ही लिंक केल्याच्या नंतर तुम्हाला ते कसं ओळखायचं, म्हणजे आता बघा ते कसं ओळखायला आलं पाहिजे, तर ते मी आजच्या व्हिडिओमध्ये तुम्हाला सांगणार आहे. तर नमस्कार मित्रांनो, मी संगीता कोळपे, Sangeeta digital service या चॅनलमध्ये तुम्हा सर्वांचं स्वागत करते. तर आज नेहमीप्रमाणे आजही आपला असा इंटरेस्टिंग व्हिडिओ आहे, शेवटपर्यंत पहा, स्किप करू नका. चला तर मित्रांनो, आजच्या व्हिडिओमध्ये नेमकं आपण कसं ते लिंक असतं, त्याचा प्रकार काय असतो, कशा प्रकारे त्याचं लिंक करायचं असतं, तर हे सगळं आपल्याला फेसबुक पेजवरतीच कळणार आहे. तर ते काय एवढं अवघड आहे का? त्याला कुठले डॉक्युमेंट द्यावे लागतात का? त्याला आधार कार्ड, पॅन कार्ड किंवा अजूनही कुठले डॉक्युमेंट हवे असतात का? तर नाही नाही बरं का, बिलकुल नाही, कुठलेही डॉक्युमेंट लागत नाही. फक्त आणि फक्त जो काय आपला मेल I D आणि पासवर्ड हाच त्याचा सगळा ॲड्रेस, हाच त्याचा सगळा डाटा. तर याच्यावरतीच आपल्याला ते कळतं की ते लिंक आहे की नाही. आणि तुम्हाला अजून थोडक्यात सांगते, ज्या वेळेस तुम्ही फेसबुक अकाउंट ओपन करणार त्याच वेळेस तुम्ही इंस्टाग्राम अकाउंट ओपन करायचं. कारण सांगते की तो जो मेल I D आणि पासवर्ड तो जर तुम्ही इन्स्टाला टाकला आणि फेसबुकला टाकला ना की तिकडे तुम्हाला लगेच त्याचे जे काही लिंक आहे ते एकमेकांना होऊन जातात. आणि जे आपण स्टोरी जर आपण फेसबुकला ठेवली तर ती इन्स्टाला दिसते. जर आपण इकडे कुठले मार्केटिंगचे पोस्ट टाकले तर ते आपले इंस्टाग्रामला दिसत असतात. आपण इकडे ॲडव्हर्टाईज स्पॉन्सर केली की ते इंस्टाग्रामला दिसते. मग हे आहे की नाही बेस्ट आणि गुड न्यूज. तर आता आपल्याला चेक करायचं आहे की आपलं इंस्टाग्राम आणि फेसबुक लिंक आहे की नाही ते आत्ताच्या आत्ता आपल्याला बघायचं आहे. तर चला आता आपण जाऊया फेसबुक पेजवरती आणि आपलं इंस्टाग्राम आणि फेसबुक दोन्ही लिंक आहे का नाही आणि ते कसं ओळखायचं हे मी आजच्या व्हिडिओमध्ये तुम्हाला थोडक्यात सांगणार आहे. तर पहा, आजच्या व्हिडिओमध्ये आपण काय पाहणार आहेत की आपण आपलं इंस्टाग्राम लिंक आहे की नाही ते आपण कसं शोधायचं. आता खूप लोकांना असं वाटतं की अरे यार आमचं जे काही इंस्टाग्राम आहे लिंक आहे की नाही आम्ही कसं कळणार. तर मी तुम्हाला सगळ्यात अगोदर सांगितलेलं आहे, आजच्या व्हिडिओमध्ये पण मी बोलताना सांगितलेलंच आहे की हे बघा मित्रांनो, जर तुम्ही फेसबुक अकाउंट ओपन केलं त्याचा जो मेल I D password आहे तोच मेल I D password आपण इंस्टाग्रामला टाकून आपण ते ओपन करून Instagram Facebook ते आपोआप लिंक होतं. आपल्याला काहीही लिंक करायची गरज नाही, फक्त तो पासवर्ड आणि मेल I D use करायची, ते नाव यूज करायचं आणि तीच बर्थ डेट आपण टाकायची तिकडे, मग ते लिंक होतं. कारण त्याला कळतं की हे दोन्ही एकच आहे, लिंक करतात, त्याच्यामुळे ते ते लिंक होतं. तर ठीक आहे, आपण तो झाला एक इंस्टाग्राम फेसबुकचा लिंकचा प्रकार. पण जर तुमचं लिंक नसेल तर तुम्ही कसं शोधायचं? तर आता आपण जाऊया आपल्या फेसबुक ॲपला. तर मी हा फेसबुक ॲप ओपन केलेला आहे. हा आहे माझ्या जे पेजचा लोगो. तर लोगो आपण अशा प्रकारे स्क्रीन हळूहळू स्क्रॉल करूया, वरती करूया आणि वरती केल्याच्या नंतर जर तुम्हाला आता बाकी इतर काहीच गोष्टी माहीत नाही आहे, ठीक आहे, लिंक कसं करायचं, अजून काय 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 करायचं काहीच तुम्हाला माहीत नाही, ठीक आहे. तर मी बूस्ट पोस्टवरती क्लिक केलं. बूस्ट पोस्टवरती आपण क्लिक केल्याच्या नंतर अशा प्रकारे आपली स्क्रीन ओपन होते. आता तुम्हाला कालच्या व्हिडिओमध्ये मी सांगितलेलं पण आहे की आपण बूस्ट करावी की नाही, आता तो निर्णय तुमचा. जर कॉल करायचा असेल तर कॉलिंग नंबर तुम्ही तुमचा टाकू शकता, काहीच अडचण येणार नाही तुम्हाला. आणि इकडे बघा की अशा प्रकारे आपण स्क्रीनवरती केल्याच्या नंतर इकडे तुम्हाला तीन लाईनी दिसत आहे. एक तर फेसबुक आहे, एक तर इंस्टाग्राम आहे, एक तर मेसेंजर आहे, ठीक आहे. तर आता तिन्ही लाईनी आपल्या ब्ल्यूमध्ये आहे, म्हणजे याचा अर्थ असा होतो की इकडं मेसेंजर पण ॲड आहे, फेसबुक पण ॲड आहे आणि इंस्टाग्राम पण ॲड आहे. तर आपल्याला ही ॲडव्हर्टाईज कुठे कुठे दिसणार? जर तुम्ही ही बूस्ट केली तर प्रमोट केली तर ही ॲडव्हर्टाईज कुठे कुठे दिसणार? तर बघा, इंस्टाग्रामला दिसणार ती ॲडव्हर्टाईज, मॅसेंजरमध्ये दिसणार आणि फेसबुकमध्ये दिसणार. अशा प्रकारे ही तिन्ही जागेवरती ॲडव्हर्टाईज फिरणार. जर एखादा व्यक्ती आपल्या बिझनेस रिलेटेड इंटरेस्टेड असेल, तो इंस्टाग्रामला असेल तर त्याला इंस्टाग्रामला दिसल्याच्या नंतर तो तिकडून आपल्या व्हॉट्सअपच्या बटनावरती क्लिक करून तो डायरेक्ट आपल्या व्हॉट्सअपला येतो. परत त्याच्यानंतर जर मॅसेंजरवरून जर एखादा व्यक्ती मॅसेंजर कोणाला टाईप करत असेल, मेसेज करत असेल आणि तिकडं जर एखादा व्यक्ती असेल तर तो मॅसेंजरमधून येईल. एखादा व्यक्ती फेसबुक चेक करत असेल, फेसबुकवरती कुठेतरी टाइमपास करत बसला असेल तर मग तो काय करेल, फेसबुकवरून आपल्या व्हॉट्सअपला येईल. तर अशाच प्रकारे हे मार्केटिंग कंटिन्यू फिरत असतं, चोवीस तास चालू असतं आणि अशा पद्धतीने मी स्वतः मार्केटिंग करते आणि खूप सारे पैसे कमवते. तुम्हीही स्वतः मार्केटिंग करा आणि पैसे कमवा, दुसऱ्यांचं प्रोडक्ट सेल करा किंवा स्वतःचं प्रोडक्ट सेल करून जास्तीत जास्त लोकांपर्यंत जाण्याचा प्रयत्न करा. चला तर मित्रांनो, अशा प्रकारे आपण इंस्टाग्राम लिंक आहे की नाही ते आपण चेक केलेलं आहे. हो तर मित्रांनो, बघितलं की नाही, आहे की नाही सोपी आयडिया? कसं चेक करायचं हे तुम्हाला माहीत होतं का? नव्हतं ना? मग आत्ता माहीत झालंय ना? तर आता लक्षात ठेवायचं, नेहमी फेसबुक ओपन करताना त्याच वेळेस तीच मेल I D password टाकून आपण इंस्टाग्रामसुद्धा लिंक करायचं त्याला, म्हणजे त्याच आका त्याच पासवर्डने ओपन करायचं. म्हणजे काय होईल की आपल्याला भविष्यात मार्केटिंगसाठी ते बेस्ट राहील. आणि हो, बूस्ट करायचं कधीच नाही, त्याच्यासाठी दुसरा आपल्याकडे मार्केटिंगचं ऑप्शन आहे.
ते आपण यूज करायचं. त्याच्यामध्ये आपल्याला खूप सारं प्रॉफिट मिळतं आणि जास्तीत जास्त लोकांपर्यंत जाण्यासाठी आपल्याला मदत होते. तर मित्रांनो, आपलं मार्केटिंग नक्की वाढवा, आपलं भविष्यामध्ये आपल्या बिझनेसचा ब्रँड बनवा. तुम्ही कुठलंही मार्केटिंग करत असून तुम्ही डिस्ट्रीब्युटर असाल किंवा हाय लेवलचं मार्केटिंग करायचे, कुठल्या कंपनीसाठी तुम्हाला मार्केटिंग करायचं आहे किंवा स्वतःच्या कंपनीसाठी मार्केटिंग करायचं आहे, तर हो, अजिबात विसरू नका माझ्या जे डिस्क्रिप्शनमध्ये नंबर दिलेला आहे त्याच्यावरती कॉल करायला. आणि तुम्हाला जर मार्केटिंग करायचंच असेल आणि स्वतःचा बिझनेस कुठेतरी वाढवायचा असेल, रन करायचं असेल, लोकांपर्यंत घेऊन जायचं असेल आणि चांगल्या क्वालिटीचे लीड्स मिळवायचे असेल तर तुम्ही आपल्या चॅनलवरती येऊन नक्कीच तुम्ही हे काम करू शकता. तुम्ही आपल्या डिजिटलच्या जे काही Sangeeta digital service या चॅनलच्या माध्यमातून किंवा माझ्या सर्व्हिसच्या माध्यमातून तुम्ही चांगल्या चांगल्या लोकांपर्यंत नक्की जाणार याची मला गॅरंटी आहे. तर मित्रांनो, तुम्ही जर चॅनलवरती नवीन असाल तर चॅनलला लाईक, सबस्क्राईब आणि शेअर करायला विसरू नका. आपण भेटूया पुढील पुढील व्हिडिओमध्ये. व्हिडिओ पाहिल्याबद्दल धन्यवाद. जय हिंद, जय महाराष्ट्र.